मनमाड येथील काही नागरिक आपल्या नातेवाईकाचे नाशिक येथे दहावे असल्याने दहावे करण्यासाठी नाशिकला आले होते व नाशिकवरून पुन्हा मनमाडला जात असताना रायपूर ते निंबायतीच्या मध्ये असणाऱ्या एका जागेवर त्यांचा महिंद्रा पिकअप पलटी झाला. यावेळेस अतिशय मुसळधार असा पाऊस पडत होता आणि हा पलटी झालेल्या महिंद्रा पिकअपमध्ये काही व्यक्ती बसलेल्या होत्या. यापैकी एक महिला व एक ज्येष्ठ नागरिक गंभीररित्या जखमी झालेले आहे. यावेळेस त्यांना दवाखान्यात नेण्यासाठी अनेक रस्त्याने जाणाऱ्या वाहनांना थांबवण्याचा प्रयत्न देखील केला जात होता, परंतु नागरिक थांबत नव्हते. याच वेळेस एक कार चालक भर पावसामध्ये यावेळेस थांबला आणि जखमींना त्याने मनमाड येथे उपचारासाठी घेऊन गेलेला आहे. दरम्यान सध्या पाऊस चालू आहे आणि रस्त्यावर अनेक ठिकाणी JCBद्वारे खोदकाम चालू आहे आणि त्याची माती रस्त्यावर पडत आहे आणि त्यातच वाहने घसरून पलटी होत आहे. अनेक लहान मोठे अपघात होत आहे. खूप मुसळधार असा पाऊस काल रायपूर ते निंबायती या परिसरामध्ये झालेला आहे. आपण हे सर्व शूटिंग लाईव्ह नाशिक जनमतवर बघत आहोत. काल संध्याकाळी 5:30च्या दरम्यान हा अपघात झाला होता. नाशिक जनमतसाठी चंद्रकांत धात्रक. पाऊस चालू आहे. ए 2 मिनिटं थांब, थांबा थांबा. अरे बापरे, लागले ग. आई आई आई, जोरात लागले. हं? दहाव्याला गेले होते. हां हां हां, थांबव ना. पाहिलं ना, एवढं हे करावं लागतं, किती डेंजर आहे. हळूहळू हळू जा, हळू दादा, जाऊ द्या पहिलं दवाखान्यामध्ये. जवळपास 3-4 जण आहेत. ए जा रे जा रे जा रे. MH 41 AU 5982 number आहे गाडीचा. गाडी मनमाडची आहे.
राम.
कुठे गेले होते दहाव्याला? कुठे गेलेले होते दादा? दहाव्याला कुठे गेलेले होते? Thank you, thank you दादा.